आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी मगा ज्यांनी भाषण केलं ते जळगाव जामोदचे आणि त्या परिसराचे नेते.
हॅलो.
माझ्या नावाने पत्र आलंय प्रति श्री रविकांत तुपकर माझ्या घरात
हॅलो. हां, बोला ना मामा. ए, आकाश, खाली बैस, खाली बैस.
केलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या निवेदनात नमूद केलेल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दिलीप वळसे पाटील बुलढाणा यांच्याशी उपमुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनुसार दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संबंधित विभागाचे अधिकारी मंत्री यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी आपण संदर्भ क्रमांक एक चे निवेदनानुसार सुरू केलेले उपोषण स्थगित करण्यात यावे अशी राज्य सरकारच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या सहीचं हे पत्र आहे.
अं, नाही, प्रश बैठक बैठक लागली अकरा तारखेला.
आपले निवेदन दिनांक तीस आठ उपविभागीय सिंदखेड राजा यांचे पत्र,
अकरा तारखेला बैठक लागली, बैठक.
पत्राचा क्रमांक दोन नऊ.
हॅलो.
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने हा पण मात्र उद्याचं चक्काजाम आंदोलन, परवाचं आंदोलन आपण अकरा तारखेपर्यंत स्थगित करत आहोत.
हो, कलेक्ट.
त्यामुळं पोलिसांनाही जरा चार दिवस रिलॅक्स राहता येईल सणावारामध्ये. आणि गणपतीचाही पिरियड आहे, महालक्ष्मीचा पिरियड आहे, आणि त्याच्यानंतर आपण आपले हिंगोली, लातूर, वाशिम, अकोला, नांदेड, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नागपूर, अमरावती, बीड, धुळे, सोलापूर, कोल्हापूर विविध जिल्ह्यामध्ये आपल्या अन्नत्यागाच्या समर्थनार्थ आंदोलनं सुरू आहेत. तत्पूर्वी काय भूमिका घ्यावी या संदर्भामध्ये प्रकाश भाऊ मला वाटतं सगळ्यांच्या वतीनं ते सूचना करतील आयोजन समितीच्या वतीनं, आणि मग त्याच्यानंतर तुमची मतं नोंदवा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सगळे मिळून जो निर्णय घ्याल तो निर्णय आपण.
आकाश मागव, काका काका, खाली गाव, खाली गाव.
डोईफोडे आणि कमलबाई डोईफोडे, मीनाताई डोईफोडे या तीन महिलांच्या हातून, ज्येष्ठ आपल्या शेतकरी महिलांच्या हातून हे अन्नत्याग आंदोलन मी आज स्थगित केलेलं आहे फक्त अकरा तारखेपर्यंत.
थोडा वेळात लावतो.
अकरा नंतर बारा नंतर आपण ठरवू सगळं कसं करायचं पुढे. ओके, चलो, thank you. तुम्ही सगळ्यांनी मदत केली.
गेल्या चार दिवसापासून मी सिंदखेड राजाला मा राजमाता जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन करत होतो. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन आम्ही बसलो होतो. हे सरकार आम्हाला दाद देत नव्हतं, पण अखेर शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागलं आणि अकरा तारखेला, अकरा सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सहकाऱ्यांना चर्चेला बोलवलेलं आहे. तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं. अकरा सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. अकरा सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तर उत्तम, नाही निघाला तर मग मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्नत्याग आंदोलन स्थगित करीत आहे चार दिवसासाठी. पण अकरा तारखेच्या बैठकीत सरकारबरोबर काय निर्णय होतो त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.